पंढरीचा वारकरी वारी चुकून देहरी, संत संग सर्व काळ अखंड प्रेमाचा कल्लोळ. या कल्लोळावरती खरं तर लाखोच्या कल्लोळावरती कडवी नजर ठेवण्यासाठी विठ्ठल मंदिरे समितीने तिसऱ्या डोळ्याचं नियोजन केलेलं आहे. गेले अनेक दिवसापासून पंढरपुरामध्ये दीडशेच्या संख्येच्या सुमारामध्ये तिसरा डोळा पंढरपुरात येणाऱ्या भाविकांवरती, चोरांवरती किंवा विविध घटनेवरती मंदिर समितीच्या वतीनं डोळा ठेवून आहे, नजर ठेवून आहे. आणि त्याचं नियोजन खरं तर पंढरपुरातील विठ्ठल मंदिरातील सीसीटीव्ही कक्षातून होतं. आपण आता सध्या त्याला मंदिर समितीच्या सीसीटीव्ही कक्षामध्ये आहोत. आपण जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीनं ही कंट्रोल केलं जातं. काय सांगसाल, कसं नियोजन असतं, कसं कंट्रोल केलं जातं?
रामकृष्ण हरी. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समिती पंढरपूरच्या वतीनं वारीमध्ये जे आपले भाविक येतात त्या सर्व भाविकांच्या सुरक्षिततेसाठी तसेच योग्य ते दर्शनाच्या नियोजनासाठी आपण मंदिर, मंदिर परिसर, पत्राशेड, वाळवंट या सर्व ठिकाणी आपण रांगेमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत. या कॅमेऱ्यामार्फत आपल्याला त्यांच्या दर्शन रांगेचं योग्य नियोजन करता येतं. तसेच पोलीस पोलीस विभाग असेल, महसूल विभाग असेल, असे आपले प्रशासन जे आहे या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली भाविकांची सुरक्षितता तसेच कोणती चेंगराचेंगरी होऊ नये, अनुचित प्रकार घडू नये आणि जे काही आहे कोणी चोऱ्या वगैरे होतात, कोणाचं हरव हरवले सापडले, या सर्व गोष्टींची देखरेख करण्यासाठी, निरीक्षण करण्यासाठी हा तिसरा डोळा आपण अद्ययावत केलेला आहे. आधी दोन मेगापिक्सेल कॅमेरे होते, आता चार मेगापिक्सेलचे सर्व कॅमेरे बसवलेले आहेत, ते अद्ययावत आहेत. तसेच त्याला ऑडिओ कॅमेरे देखील आपण यावेळेस बसवलेले आहेत. आधी फक्त पदपर्श पददर्शन रांग कव्हर केली जात होती, यावेळेस आपण मुखदर्शन रांग देखील कव्हर केलेली आहे आणि यामुळे भाविकांचा दर्शनाचा अनुभव अत्यंत सुलभ होणार आहे. या सर्व गोष्टींचे नियोजन करत असताना मंदिर समितीचे सदस्य, सहअध्यक्ष, कार्यकारी अधिकारी आणि व्यवस्थापक सर या सर्वांचे मार्गदर्शन आणि सूचना वेळोवेळी आपल्याला महत्त्वाचा रोल निभावत आहेत.
बघितलं, तिसऱ्या डोळ्याचं काम सतर्कतेने चाललेलं आहे. विठ्ठल मंदिराच्या सीसीटीव्ही कक्षातून जगदीश डांगे, NEWS NINE MARATHI.